पावन मनाचा, योगी पावन मनाचा, योगी पावन मनाचा, योगी पावन मनाचा. योगी पावन मनाचा, योगी पावन मनाचा, योगी पावन मनाचा, योगी पावन मनाचा. साहे अपराध जनाचा, साहे अपराध जनाचा, साहे अपराध जनाचा, साहे अपराध जनाचा, योगी पावन मनाचा, योगी पावन मनाचा, योगी पावन मनाचा, योगी पावन.
काका, मला सांगा, हा जो कार्यक्रम आहे किती वर्षात वासा आहे आणि याबद्दल आपण काय सांगू शकता?
आज तीस वर्षाखाली हा सप्ताह चालू झालेला आहे. मौर्यनगर, सिंहगड सोसायटी और मोतीनगर भागातून सप्ताह चालू आहे. प्रचंड या सप्त्याला प्रतिसाद मिळत आहे आणि दरवर्षी परंपरानुसार ही सप्ताह चालू आहे.
काय आता नाविन्यपूर्ण का- पूर्ण कार्यक्रम काय आहेत आपल्याकडे?
आज आपल्या सात दिवसाचे सात सात महाराज कीर्तन भजन, स- दुपारी भजनी मंडळ, महिला भ- भजनी मंडळाचं, संध्याकाळी ह ब प महाराज होळीकर.
वेगवेगळ्या महाराजांचे कीर्तन असतं.
वेगवेगळे बाजारचे कीर्तन असतात.
किती वर्षाचा वारसा आहे या सप्त्यात?
तीस वर्ष झाल्यास एक एकतीसवा वर्ष चालू आहे.